भोजापूर पूरचारी परिसरातील गावांना जाणूनबुजून पाण्यापासून वंचित ठेवलं गेलं. निवडणुका जवळ आल्या की फक्त टँकरनं चारीमध्ये पाणी आणून दाखवलं जात होतं. मात्र आता या भोजापूर चारीत टँकरनं पाणी न टाकता तळेगाव निमोन या दुष्काळी भागातील जनतेला त्यांच्या हक्काचे भोजापूर धरणातील ओव्हरफ्लोचे पाणी दिले जाईल असा विश्वास संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातील निमोन तळेगाव या दुष्काळी भागाला वरदान ठरणारे भोजापूर धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. या धरणाच्या पाण्याचं आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यानंतर त्यांनी थेट धरणापासून जाणाऱ्या डाव्या कालव्यावरील पूरचारीवरती अवलंबून असणाऱ्या पळसखेडे, निमोन, कऱ्हे, सोनेवाडी, सोनोशी, वाटमाई देवी आणि गीतेवस्ती, नान्नज दुमाला, बिरोबा मंदिर, तिगाव माथा या भागातील पूरचारीची पाहणी केली. निमोन येथील तलावाचं जलपूजन आमदार खताळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी भोजापूर चारीचे जनक किसन चत्तर, अभियंता सेलचे अध्यक्ष हरीश चकोर, निमोनचे सरपंच संदीप देशमुख, भाजप तालुकाध्यक्ष श्रीकांत गोमासे, महिला तालुकाध्यक्ष कविता पाटील, शिवसेना तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, राजेंद्र सोनवणे, ज्येष्ठ नेते मारुती घुगे, नंदकुमार देशपांडे, नाशिक जलसंपदा विभाग कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, उपअभियंता सुभाष पगारे, शाखा अभियंता शरद नागरे, संगमनेर उपविभागाचे उपविभागीय जलसंधारण अधिकारी प्रल्हाद शिंदे, जलसंधारण अधिकारी सुरेश मंडलिक यांच्यासह पूरचारीच्या लाभक्षेत्रातील गावातील शेतकरी, नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार खताळ पुढे म्हणाले की भोजापूर धरणावर जाऊन जलपूजन करून संगमनेर मतदारसंघातील शेवटच्या गावापर्यंत पाणी पोहोचावं असं साकडं घातलंय. जलसंपदा खातं हे राधाकृष्ण विखे पाटलांकडे आहे, त्यामुळे आता तुम्हाला पाण्यासाठी वनवन फिरावं लागणार नाही. या पूरचारीसाठी मंत्री विखे पाटील यांच्याकडून वीस कोटी रुपये मंजूर करून घेतले. निमोन आणि तळेगाव या दुष्काळी भागातील गावांना हक्काचं पाणी मिळवून देण्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माझे ध्येय असून इथून मागे फक्त चारीमध्ये टँकर ओतून पाणी आल्याचं भासवलं गेलं, मात्र इथून पुढील काळामध्ये कुठल्याही परिस्थितीत भोजापूर पूरचारीचं पाणी तिगाव माथ्यापर्यंत पोहोचवायचंच आहे असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
जे गेल्या कित्येक वर्षापासून चातकाप्रमाणे पाण्याची वाट पाहत होते, आज आज सकाळीच आम्ही सर्व इथले शेतकरी असतील त्यांच्यावर भोजापूर धरणावरती जाऊन तिथं जलपूजन केलं आहे. त्यानंतर अधिकाऱ्यांना यापूर्वी ज्या सूचना दिल्या होत्या ओव्हरफ्लोचं पाणी सोडण्याच्या, त्यानुसार मला वाटतं सरपंच आपल्या सव्वीस याच्या आपण धरणाचं याचं खोलीकरणाचं काम केलं होतं, त्यातले वीस बंधारे भरले गेले. आणि आजसुद्धा इथं निमोनमध्ये आपण सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत त्यांच्याबरोबर जलपूजन केलंय. आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा यावर्षी आमचा प्रयत्न आहे हे पाणी जो शब्द आम्ही दिला होता शेवटच्या टोकापर्यंत आम्ही नेणार. त्यासाठी आज पाणी करताना अधिकाऱ्यांना सुद्धा काही सूचना दिल्यात, त्यांना असलेल्या अडचणी, स्थानिक लोकांच्या अडचणी त्या समजून घेऊन लवकरच त्या बाबतीत जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याबरोबर पुढील आठवड्यामध्ये त्यांना याबाबतचा आजचा अहवाल देऊन एक बैठक करून त्यामध्ये ज्या सुधारणा अपेक्षित आहे, ज्या पद्धतीने आता काही शेतकऱ्यांनी सांगितलंय का रुंदीकरण होणं गरजेचं आहे, कारण तिथं प्रत्यक्ष बघितल्यानंतर लक्षात बऱ्याच गोष्टी आल्या, तर त्यानुसार लवकरच याच्यात सुधारणा होऊन भविष्यात हा भाग सुजलम सुफलम होण्याचं जे ध्येय आम्ही विखे पाटलांनी असेल, आमच्या या पंचक्रोशीतील सर्व बांधवांनी असेल घेतलंय, त्यात निश्चित यशस्वी होऊ याची मला खात्री आहे. मागील दोन तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेस आढावा घेतला त्यावेळेसच त्यांना कालव्याची सर्व दुरुस्ती जे किरकोळ कारकोळ आहेत ते पूर्ण करायला लावली होती. जिथं जिथं पाणी पुढं जाण्याचा फ्लो कमी जास्त होता त्यावर सुद्धा, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष ठिकाणी बघितल्यानंतर त्याची रुंदी जी आहे ती मला कुठंतरी कमी वाटली. त्यामुळे हे पाणी पुढं जाताना जी अडचण येते तर ती येऊ नये यासाठी भविष्यामध्ये आपला प्रयत्न राहील. त्यात कालव्याची रुंदी वाढल्यानंतर आपल्या भागामध्ये आपल्या भागात झाली, परंतु जिथून पाणी सुटतंय तिथंच जर ते अरुंद असेल तर पाणी पुढं जाणार कसं? तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला मंत्री महोदयांशी बोलून निश्चित एक चांगला सकारात्मक मार्ग काढू. अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत का कुठल्याही प्रकारे जे आमच्या हक्काचं पाणी आहे, ओव्हरफ्लोचं जे आमच्या हक्काचं पाणी आहे ते आम्ही घेणार. या पुढे कुठल्याही नाशिकच्या अधिकाऱ्यांची, राजकीय नेत्यांची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही.
याप्रसंगी किसन चत्तर, निमोणचे सरपंच संदीप देशमुख, भाजप तालुका अध्यक्ष श्रीकांत गोमासे, ज्येष्ठ नेते मारुती घुगे आणि साहेबराव आंधळे यांचीही मनोगत झाली. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.